प्रचारार्थ आज बीबी दारफळ गावामध्ये एक छोटेखानी सभा, एक धावता गाव भेट गाव भेट दौरा त्यांनी आयोजित केला. हा दौरा मला वाटतं दोन दिवसापूर्वीच आयोजित केला, परंतु आमच्या गावातील गावकऱ्यांना ते माहिती नव्हतं. खरं पाहता ताई, हे गाव सेना बीजेपीला पूर्वी फार चालणारं गाव, परंतु या गावात भल्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बदल झालेला आपण पाहत आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय दिलीपरावजी माने मालक, उपस्थित आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उत्तर सोलापूर तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र प्रल्हाद मामा, तसेच मंचावर उपस्थित सर्व व्यासपीठ शिवसेनेतून आलेले आमचे संजयजी पौळ, या ठिकाणी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तसेच शिवसेनेचा बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष, या पक्षातील सर्व लोक, सर्व जनता, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात, बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहील राहताना आपण पाहताय. तर ताई, तुमचं कार्य आम्ही लहानपणापासून पाहतोय की तुम्ही सोलापूर मध्यमधून आमदार म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहात. मला वाटतं तुमची तीन टर्म त्या ठिकाणी तुम्ही झालेले आहात आमदार. तर एखाद्या मतदारसंघामध्ये एखाद्या व्यक्तीला तीन तीन वेळेस कोणी असं तसं निवडून देत नसतं. आज ताईंच्या विरोधात रामजी सातपु राम सातपुतेजी उभे आहेत, ते भाजपातून उभे आहेत. आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही, आम्ही त्यांचा अपमान करणार नाही, परंतु जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. त्यांनी ताईंच्या शेजारी उभं राहून राहिलं. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी असं एखाद्या महिलेच्या समोर राहून असा त्यांचा अपमान करण्याचं काम कधीच केलं नाही. रांझ्याच्या पाटलाला पाय पाय कलम करून माझ्या शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी माघारी लावलं. स्त्री जातीचा सन्मान, स्त्री जातीचा आदर कसा करायचा हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूर जिल्ह्यामध्ये, त्या सोलापूरमध्ये एक युवती आपल्या समोर उभी असताना त्या युवतीच्या समोर जाऊन तुम्ही तसा धिंगाणा घालता. अरे जो हिंदी हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज नहीं करेगा, जो सबके हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आम्ही पण हिंदू, आम्हाला पण जय श्री म्हणा श्रीराम म्हणायला आवडतं, परंतु आमच्या ग्रा गावचं ग्रामदैवत ताई आलोबर आहे. आमच्या गावातला प्रत्येक हिंदू त्या मंदिरात सणाच्या वेळेस जातो, यात्रेच्या वेळेस जातो, तिथं नारळ फोडल्याशिवाय आपल्या घरात कधी येत नाही. मग इथं कुठं आलं हिंदू हित? त्यावेळेस देवाला म्हणायचं हिंदू हिंदू म्हणून मत मागू नका, विकास म्हणून मत मागा. तुम्हाला काय हिंदू म्हणून जे काय नुसतं हिंदू म्हणून टाकण्याची, आम्ही हिंदू आहोत की आम्ही ताईंनाच मतदान करणार आहोत. ताई, आम्ही माझी बळीराम काका साठेंची माझी तिसरी पिढी, आदरणीय काकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून मालक आम्ही त्या ठिकाणी काम केलं. आदरणीय तात्या, तात्यानंतर माझे वडील आबा आणि आतानंतर मी. आम्ही कुणाला भिकारत नव्हतो. आम्ही फक्त काकांचा एक आदेश आदेश प्रमाण मारून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. काकांनी आम्हाला सांगितलं असं करायचं आहे, बस तसंच करायचं आहे, बाकी काय नाही. आणि आम्ही पहिल्यांदाच ठरवलं होतं की या गावात, या मतदारसंघात, या तालुक्यात, जिल्ह्यात या मतदारसंघाच्या उमेदवार तुम्ही आहात हे आम्हाला त्यावेळेसच माहित होतं. ज्यावेळेस तुमचा उमेदवारी अर्ज जाहीर झाला ना, त्यावेळेस भाजपाला बुडबुडे सुटले होते ताई, बुडबुड्या. कोण द्यावा, कसा द्यावा, कुठली पण उमेदवार काढली. पहिला उमेदवार दिला ताई, त्या उमेदवाराने काहीच काम केलं नाही, म्हणून दुसरा उमेदवार त्या ठिकाणी आणला. पहिला उमेदवार होता ऍक्टर, त्यांनी काहीच केलं नाही, ऍक्टिंग पण केलं नाही, काहीच केलं नाही. कामाची तरी ऍक्टिंग करायची, कुठेतरी जाऊन नारळ फोडायचा. दुसरा उमेदवार दिला, ते दिले स्वामी, त्यांनी पण काय काम केलं नाही, म्हणून आता राम सातपुतेजींना दिलं. परंतु ताई, तुम्ही तीन वेळेस तुमच्या मतदारसंघात उभे आलेला आहात, परंतु या मतदारसंघामध्ये तुम्ही ताई यांची हॅट्रिक अजिबात होऊ द्यायची नाही. तुम्ही तिकडे हॅट्रिक मारले, यांची हॅट्रिक तुम्हीच यांची होऊ देणार नाही, आम्हाला चांगला विश्वास आहे. या गावातील जनता, या गावातील मतदार ताई सेना बीजेपीचा होता हे सांगायला काय खोटं नाही. म्हणजे मला तुम्हाला माहिती आहे, तुम्ही उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं राजकारण केलंय. हे हे गाव सेना बीजेपीला चांगलं चालत होतं, परंतु आता इतका मोठा बदल झालाय ताई की या गावातून तुम्हाला, मी लीडचं काय बोलत नाही, खोटं बोलणारी अवलाद माझी नाही, या गावात बऱ्याच पैकी बऱ्याच मोठ्या प्रमाणात तुम्हाला मतदान पडल. आणि असं तसं नाही, तिन्ही गट एक झालेत ताई, आणि तिन्ही गट जीव एका जीवाभावानं काम करते. दुसरी गोष्ट, मतदान तुम्हाला जास्त होईल, असं नाही की मतदान तुम्हाला लीड होणार नाही असंही आम्ही म्हणणार नाही. म्हणून करता ताई मला तुम्हाला सांगायचं आहे, आम्ही हक्कानं तुमच्याकडे येणार आहे. तुम तुम्हाला निवडणुकीच्या विजयाच्या शुभेच्छा मी आता देतो. आमच्या सर्व गावकऱ्याच्या, सर्व इथं बसलेल्या गावकऱ्याच्या संमतीने मी तुम्हाला तुम्हाला तुमच्या विजयाच्या शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये आता देतो. परंतु निवडून आल्याच्या नंतर आम्ही तुमच्याकडे येणार, ठामपणे काम मागणार, तुम्ही काम द्यायचं. हावरटपणा तसली गोष्ट आमच्याकडे नाही, परंतु जो कार्यकर्ता निष्ठेनं काम कराल त्याच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहायचं. अजिंक्य राणा पाटलाचा मित्र आहे ताई मी, क्लासमेट आम्ही दोघं, रावसाहेब आणि मी. रावसाहेब दहा दहा वेळेस या गावात आलेले, परंतु काकांनी सांगितलं, रावसाहेबांनी सांगितले, आम्ही मानतो असं नाही, परंतु आमदारकीला आम्ही यशवंत तात्याचंच काम करणार तुम्हाला या ठिकाणी सांगतो. परंतु या ठिकाणी तुम्हाला भरघोस मतदान देऊन या गावकऱ्याची मान उंचावली जाणार आहे आणि तुम्हीच निवडून येणार एवढं या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.